काय झालं बेटा?
बाबा डॅडाला बोलव जा, डॅडाला बोलव. अरे चहा होत नाहीये लवकर.
हो चहा परत.
आधी चपाती.
हा, good morning friends, welcome to the new vlog. झाली आहे सकाळची वेळ, ब्लॉग पण आज सकाळीच अपलोड करून टाकलाय. जस्ट वेळ झाली आहे नाश्त्याची. तेव्हा तुला किती वेळा मना केलं बेटा तसं खिचायला लागेल तुझ्या हाताला.
ते बाबूला पाणी नाही आणलं का ग्लासात बिस्किट बुडवून खायला?
रेडी वगैरे होऊन बसलोय फ्रेंड्स, सगळे बाहेर चाललोय काही कामानिमित्त. तर त्यात झालंय काय की बाब्याला आंघोळ घालत असताना बाब्याच्या कानातली इयरिंग निघाली. पूजा घाबरायला लागली की तिच्या कानात नको घालायला, ती घाबरेल, ती रडेल वगैरे. तर म्हटले दे इकडे आण, घालू आपण, एवढं काय त्याच्यामध्ये. गुड्डी तिला वेअर करते. काय नाही होत त्याच्यात
हलते ते फाटेल बाबू.
नाही. अरे आपण दाखवलं तर ती घाबरेल.
इथे इथे बस, इथे बस.
हे बघ बेटा, इथं हे बघ, हे बघ इयरिंग डॅडाची इयरिंग. हा तुझी इयरिंग घालूया आपण, ठीक आहे. झालं ना हे काय? हा ते लॉक लावू दे फक्त. थांब थांब बेटा. अरे वा, किती छान दिसतंय मला तुझ्या कानामधलं हे.
फक्त बॅग उचलायची आणि मोबाईल टाकायचा.
फायनली निघालो आहोत फ्रेंड्स पूर्ण तयारी करून.
ब्लाऊज घालून
थोडंसं काम आहे फ्रेंड्स बाहेर, थोडा कार्यक्रम टाईप आहे. तर ते झाल्यानंतर बघू तिथं काही दुसरा प्लॅन बनतोय का. मामी वगैरे सगळे पुढे गेलेत ऑलरेडी. गुड्डी, मी, पूजा आणि भाव्या, परत सोनी, आपण वेगळ्या यांनी चाललोय. कार पण आली ऑलरेडी. हीच आहे ना? बघ, तुला जायचंय तसं रिक्षाला लटकून
चला मी मध्ये बसायचं वाटतं.
या.
हा बस, मी तिकडून येते.
काय झालं?
साडीमुळे भाव्याला दे बाबू.
अशी बसते. हा, कोणीतरी दाखवलं होतं ना रील्स मध्ये साडीवर कसं बसायचं गाडीत.
वहिनी
रील्स मध्ये दाखवलं.
हर्ष, बॅग पुढे घे ना जरा.
हा.
खूप मोठा प्रॉब्लेम आहे हा. असं बोलतात की लग्न झाल्या बायकांना एवढा प्रॉब्लेम आहे, लग्न न झाल्या बायकांना किती प्रॉब्लेम होत असेल.
बाय बाय.
बोललो ना
नाही बोलला,
मी, हा म्हटलं.
हे कॉन्व्हर्सेशन मला नाही माहिती.
नाही बोलला.
हे कॉन्व्हर्सेशन मला नाही माहिती. मी फक्त भाव्याचं पाणी घेते.
इथं आता दुकान नाहीये लांब लांब पर्यंत, आता डायरेक्ट आपण
आपण घरातून निघत होतो ना, तेव्हा थंड पाण्याची बॉटल घेतली होती आणि ती एक दोन घोटच पिली आणि गुड्डीच्या हातात दिली.
अरे ते नीरा बिरावाला असतात
गुड्डी बोलली घेऊन चालायची का? मी म्हटलं हो.
ते त्यांच्याकडे पाण्याची बॉटल असते ना.
खोटारडा यार बाबू.
असते बघ इथे इथे ना, हे बघ हा लेफ्टला सोडावाला आहे.
मी बोलली बाबू घ्यायचे का, तर तू कसा केला?
हा, त्यांना बोल ना.
हे बघ हा पण ह्याच्यात पाणी बस.
मी म्हटलं हो बरं होईल.
नाही ती बोलते ते बाळ लय छोटं. गोळा
गोवा गोवा खायला लागली का?
गोळा. हा मग तूच सवय लावली मला. पल्स चॉकलेट आहे का काका? द्या ना.
गेला.
विक्स द्या.
हा, एकदम गाय पाण्याची बॉटल, एकदम एकदम एकदम.
काय?
अजून 5 द्या त्यातले अजून.
एक डेअरी मिल्क दे.
जास्त लवकर एकदम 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 काय.
ब्लू दे, बोरो.
तुझं नाव?
अथर्व.
शाळेला सुट्टी पडली असेल ना आता?
शाळा सुट्टी नाही.
मग शाळा चालू आहे तुझी?
शाळेत तशी पण
अच्छा, किती?
एकदम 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 गाल द्या पाण्याची बॉटल.
देऊ का? देऊ बाबू, देऊ?
नाही घ्या.
काय?
देते ना.
अरे नको. अरे तू माझ्या पहिला लॉक पण उघडला कुठे?
अरे देते. दे.
अगं अरे थांब जरा,
नाही गाल पाण्याची बॉटल द्या. नाही.
अरे काय झालं याला?
मी करतोय, माझा फोन हँग झाला बस.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे पण काय झालं हे?
ते बघ, थांब, हे माझं तर बघ. अरे कसं रे, मी असं वर गेल्यावर चालू होतो. थांब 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 थांब. माझ्या तर 1-9 झाले, तुझ्यातून होतोय बघ.
हे बघ, हे पळताय सारखं.
अरे असं का रे, माझ्यातलं तर भेटतच नाही. गुगल पे कुठं? मला तर गुगल पेच नाही आहे कुठे.
हे बघ, हे सारखं असंच व्हायला लागलंय. हे बघ, वरच
हा.
हे बघ, तुला माझ्यातलं गुगल पे कुठे दिसतंय का?
चाललंय. हे बघ, हे बघ, मी फोन पे वर दाबायला गेली ना, वरच जात आहे बाबू. हे बघ.
बरं, पण माझं बघ गुगल पे कुठे दिसतंय काय बघ यार, तर गुगल पेच नाही रे.
थांब बरं, मी शोधते, मी शोधते, थांब, तू कष्ट नको घेऊ. बाबू कुठे आहे?
<laughs> माझ्या फोनमध्ये नाही भेटत कुठे.
मला नाही माहिती बाबा, मी जाते घेऊन, तू थांब इथे.
तू भरून टाकशील ना?
फक्त मळमळता म्हणून.
काय झालं? जस्ट एका शॉपमध्ये थांबलो होतो फ्रेंड्स, जाता जाता काहीतरी पाणी आणि थोडंसं टाइमपास. गुडीला टाइमपास करत होते हा उगाच.
हो बरोबर आहे.
ऍप्लिकेशन भेटत नाही, हे नाही ते नाही.
वहिनीला चांगलं माहिती.
हे तुझं असेल.
नाही असं काय नाही, तू देते तर पितो मी, नाही तर काय. तर जस्ट सोनी बोलली पाणी असं वाटतं, काय बोलली सोनी?
वाळवंटात.
असं वाटतं मी वाळवंटात आहे.
पाणी असं वाटतं मी वाळवंटात आली, दुपारची वेळ झाली, फिराया निघाली, असं कसं नाही नाही, एक काय नाही झालं.
पिचली माझी बांगडी, माझी बांगडी पिचली,
गालावर लाली,
लाज गाली आली.
गालावर लाली घामानी ती पुसली.
आज बाया कापावरलं
घाम खूप आली, घाम खूप आली, पाण्याची बाटली.
हा
हळू
घाम खूप आली असं गुड्डी म्हटली, इतकं चुकीचं बोलली की मराठी सुद्धा लाजली. बस.
आता मी गप्प बसली.
मी आवले लावली गोली.
येत नाही यांना. लय छान दिसते.
तातगोळा आणि एक माहिती फांदीवाला पण यायचा.
त्याला हे बोलायचं
बडीशेप.
नाही ना, एक फांदी यायची,
फांदी, फांदी नाही, ते असं कापून द्यायचं ना तो कंदमूळ, कंदमूळ.
2 रुपयाला एक स्लाइस कापून द्यायचा. हा छान होतं एकदम.
हा.
वाईट वालं ना,
न बाजूनी नारंगी रंग.
ते असं झाड, त्या झाडाचं खोड कसं आहे
ते सायकलवर घेऊन यायचा माणूस,
सायकलवरती आणायचा,
असं खोड घेऊन यायचा एक माणूस आणि असं
आणि
ते कापून द्यायचा.
ठेवायचा सायकलवर आणि ते चाकून ना त्याची अशी पातळ स्लाइस असं करायचं, आपण कांदा
हा,
कापून द्यायचा,
कसा कापतो, आणि ते 2 रुपयाला, आणि ते खायचं, त्याला कंदमूळ असं बोलायचं.
खायचं मग.
पण त्याची टेस्ट काय?
थोडीशी गोड, थोडीशी लाकडासारखी, पण छान होते.
नाही नाही, वांग
आणि तुरट तुरट मस्त व्हायचं पण मस्त.
हा
वांग कच्चं वांग कापून खाल्ल्यावर कसं लागेल तसं.
तुला वेगळं काहीतरी दिलं असेल मग खायला.
नाही नाही, पण गोड होत,
<laughs> तुला खरंच झाडाची फांद दिली असेल एखादी.
मला
छान लागायचं बाबू, ते छान लागायचं ना.
खूप मग नाही तर ते त्याच्यानंतर भेटतच नाही ते तसलं वाला.
काहीच टेस्ट नव्हती त्याला.
तुम्हाला देणार असेल तर नको सिरियस. हे ठीक आहे, तुम्हाला दिलंय जबरदस्ती पाहिला तर मी येते.
सॅटर्डे संडे एका दिवसात कसं जाऊन येणार आपण?
एका दिवसात 2-4 तास बस झाले रिसॉर्टला.
पागल आहे का सोनी?
गुड्डी बोलते तिला वाटायला आपण आलोय तर चांगला रिसॉर्ट बिसॉर्टला जाऊ, 100K ची पार्टी वगैरे सेलिब्रेट करू.
नाही, मग मी ना पुढच्या म्हणजे मे महिन्याच्या 6 तारखेचा जो वीक आहे ना.
संडेला जाऊन कसं आपण सॅटर्डेला येऊन संडेला रिटर्न जाणार, तर आपण कधी नाईटला गेलो पाहिजे होतो मध्ये.
हा, मी असंच बोलते की असं.
गुड्डी
तुम्ही जा, मी जाते घरी.
एकदम आंब्या तशाची मम्मी तुम्ही बसा कडी लावा.
मला पण सेम आठवलं ते.
मला उन्हाचं कसं तरी होतं त्रास.
एक मिनिट, पण आता रिटर्न जाताना पण तू गाडीनेच जाणार ना?
जरा गाडी हे चालवा हळू थोडीशी, म्हणजे
का रे याच्या इला मळमळ.
इधर एक हा आले एक मिनिट.
साडी जी पूजाने ऍक्च्युली घातली, पूजाने कॅरी केली नव्हती आपण येताना साडी, तरी साडी ही सुप्रिया जायची. That's it friends, आपण निघत आहोत इथून. जे ॲक्च्युली होता प्रोग्राम तो झाला. नंतर जमलंच की लवकरच शेअर करू. या इथून आता आपण रिटर्न जात आहोत घरी. जाता आता काय आपला प्लॅन आहे दुसरा?
काय चारतोय का?
काहीच नाही.
नीरा
ए मोजी तो भेटतो तो कुठे भेटत असेल?
काय चारतोय?
हे टाटा कटा.
कोणता?
हे पूजा तुझ्या साईडचा बघ,
अय्या, how sweet family.
नाही, मी केलंय.
फॅमिली.
सोनी तुझ्या साईडचा बघ. नको ना बाला.
आणि मम्मी मामी.
हे काय पाहिजे? नीरा पाहिजे तुला
हा,
निरा म्हणजे Bottle soda.
का तू सोडा?
अरे इथे असणार, इथे या रोडला असेल.
ते त्या रोडला आहे.
तो नाही, तो नाही.
गो
माझं बाळ ग ग माझं बाळ.
हा, नाही असणार, पण
मग कसलं वालं आहे?
अरे बॉटल बॉटल कोबा कोबा कोबा.
या रोडला आहे. हे बघ, हे बघ, हा बघ, हा बघ, हा कोपरा.
अच्छा तो
ते बघ, तिथे समोर पण आहे कोपऱ्यात.
या लाईनला पण असेल ना.
अरे कुठे त्याच्या बाटल्या?
नाही,
निंबू
त्या कशावाला सर
नॉर्मलच ठेवला वाटत.
निंबू सोडा आहे.
तो पाठी जायचं क्रॉस
अरे मग ह्या रोडला असेल की, या रोडला
या रोडला पुढे असणार नाही का?
नसला तर मग
नसला तर युटर्न घेऊन यावं लागेल.
असेल ना पुढे. असा हा रोड किती मोठा आहे.
नाही, मग क्रॉस करून गेलो असतो मग. आता मग काय करायचं?
इथूनच पॅक आहे.
जा तू, ये हिला उतरो, तिला पिऊ दे, गुडीला पिऊ दे इथूनच.
ए येणार रे, येणार रे.
म्हणून तू बाटलीवाला पाहिजे.
हा तोच आहे, तोच आहे, तोच आहे.
पण युटर्न आणि वापस यायला युटर्न.
ए बाबा, आंबा. इकडे.
आता बाबाला कसं
तर फ्रेंड्स, ॲक्च्युली जाताना जो आपला प्लॅन होता तो निरू पिण्याचा, बट निरू नाही, त्यांना आता दुसरं प्यायचं, ते सोडावाल्या बॉटल असतात ते.
ते मागा गाडी बघून उघडा.
मी आता इथूनच उघडा सगळं. हां तेच.
मी इथेच बसणार आहे, तुम्ही आणा बाबा.
ए चल, चल. अरे सोडा नाही वाटत त्याच्याकडे, विचार.
अरे यार, त्या खतमसाठी आपण युटर्न घेऊन आलोय का?
चांगलं सांगत होते, माझं कोण ऐकत नाही, हे असंच होतं.
संपला संपला. तिकडे तर त्यांच्याकडे संपला होता सोडा. एकदा इथे बघू, इथे आहे का? अरे इथे साधावाला आहे.
टेम्पो मध्ये उघडून जातो.
काही मीठा नाही.
मिठाई.
मीठा.
लिंबू पाणी विथ सोडा. टेस्ट थोडी वेगळी आहे बट चांगली आहे. अरे टाटा काय, चला लवकर आतमध्ये. ए अरे ए, तुला चल आत घेऊन चालले आता काय.
तिला उचल ना, ती बघ ना मला खेचतच घेऊन चालले तिकडे.
आपल्याला बेटा जायचंय यार, तू असं काय करते, नको तिथे मस्ती करायची.
लईच ठोकले, आता संपलं विषय गाडी. लांब रे, नाही तर मला ठोकील तू.
थोड्याच वेळ फ्रेंड्स आपण भाव्यासोबत मी वरती आलो होतो टॅरेसवरती, बट इथे पण अंधार आहे, तर निघू इथून पण 5-10 मिनटं है ना. एवढंच की इथे हवा लागते म्हणून थोड्या वेळ आपण थांबलोय 5-10 मिनटं. चान्सेस कमी आहेत रिटर्न आज जाण्याचे. उद्या बघू सकाळ किंवा दुपारपर्यंत इथून आपण निघू, है ना बघू. अच्छा मांजर आहे वरती. इतर दिवसांसारखा आजचा पण दिवस माझा ग्रॅनीचा गेम हारण्यातच गेला. आता ती मला मारते, तुम्ही बघू शकता. झालं. विदाऊट साल्टवाला नको, साल्टवाला द्या असं.
साल्टावाला संपला, तिला भरवला.
मग नको, मग नको नको.
ये.
तर जेवणाची तयारी चालू आहे फ्रेंड्स. गुड्डी आतमध्ये मिक्सर वगैरे लावते.
या या. ये.
अरे बघ, बघू आहे बघ हे बघ लगेच आली. नको हात खाली कर.
संपलं. हे घे, हे बघ चिप्स. आगर. अरे दिसतोय का चिप हातामध्ये? कुठे दिसतोय? कुठे? तर फ्रेंड्स, डिनर टाइम, बाजरीची भाकर अँड चिकन अँड कांदा अँड लिंबू. तर सध्या आता म्हणजे वॉक करायला आलोय बाहेर, भाव्या, सोनी, पूजा आणि मी येऊन बसलो आहोत फ्रेंड्स घरी. आता थोड्या वेळ बाहेर बसू, गप्पा मारू, त्यानंतर जाऊन झोपू. उद्या सकाळी परत निघायचं आहे मुंबईला. इतका वेळ दिला तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. तिथे मांजरीच्या पाठी पळाला. तर आजचं song of the day friends, Pooja, आपण गाडीमधून जाताना ऑलरेडी एक रॅप तयार, छोटासा कच्चा रॅप टाईप आपण हे केलं होतं, म्हणजे राईम केलं होतं, रॅप पण नाही प्रॉपर बोलला जाणार त्याला.
ए ए.
तेच आजचं सॉन्ग ऑफ the day टाईपमध्ये समजा फ्रेंड्स, कारण की ते जरा बरं वाटलं, राईम केलं थोडंसं. तर नक्की कमेंट करायला विसरू नका कसं वाटलं ते.
ए.
नसेल बरोबर वाटलं तरी ठीक आहे, बट कसं जर थोडंफार तरी बरोबर वाटलं असेल तर we will try more for that.
छी भाव्या, छी. चप्पल नाही घालायचं.
का बाबा?
ए, चप्पल बाहेर दे, बाहेर दे तिला.
ती बिचारा चप्पल घालून जाईल सोने.
चप्पल घाल, बाहेर घालून बाहेर गेलं तिला.
गेली ती ऑलरेडी. बाबडे या.
बघू, चप्पल घालून आत नाही जायचं बेटा. कुठून चढते बघ. का तर वरच्या शिडीवरून नाही जमलं बेटा. आलं बेटा, कशाचा आवाज होता ते रात्रीला? माझं तर पोट भरलंय, पण तरी ठीक आहे.
पोरीला काय रात्रीचं खेळवडले काय नाही.